नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Start With Shubhangi मध्ये. आपण रोजच्या जेवणाच्या थाळ्या बनवतोय, त्यातली आजची तिसरी थाळी आहे. रोज जेवणात भाजीला काय बनवायचं, आमटीला काय बनवायचं या प्रश्नासाठी आपले हे व्हिडिओ आहेत. तर चला आजची तिसरी थाळी आपण बघणार आहोत. तर इथं मी घेतलेलं आहे एक जुडी पालक बारीक चिरून, एक गाजर, एक दोन तीन चमचे शेंगदाणे, टोमॅटो, हिरवी मिरचीचे बारीक तुकडे आणि एक साधारण अर्धी वाटी तुरीची डाळ. आता हे सर्व आपल्याला दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि कुकरला ह्याच्या त्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चला तर आपण ह्याला वॉश करूयात. तर आपण इथं आज बनवणार आहोत पालकाची रस्सा भाजी, ज्याला आपण मराठी महाराष्ट्रामध्ये गरगट्टा देखील म्हणतात. आता ह्याला दोन वेळा वॉश करून मी कुकरला तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर तीन शिट्ट्या केल्यानंतर तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, हे असं छान शिजलेलं आहे. आता ह्याला आपण थोडंसं घोटून घेणार आहोत आणि ह्याची एक फोडणी करणार आहोत. तर चला ह्याला आपण घोटून घेऊयात. ओके, तर मंडळी आपण रोजच्या जेवणाच्या थाळ्या बघतोय, त्यातली ही तिसरी थाळी आहे. या आधीच्या दोन थाळ्यासुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, वरती आय बटनमध्ये सुद्धा देईन. तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्याने नक्कीच तुम्हाला हेल्प होणार आहे की रोज भाजी, सुकी भाजी काय बनवायची, सोबत चटणी काय बनवायची, पातळ भाजी काय बनवायची, तर हे आपल्याला थोडीशी आयडिया मिळणार आहे. तर चला आता याची फोडणी करून घेऊयात. फोडणीसाठी इथं मी कढई ठेवलेलं आहे. कढईमध्ये एक दोन चमचे तेल ॲड केलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की मग आपल्याला ॲड करायचं आहे थोडेसे जिरे. ओके, छान तडतडले पाहिजेत फ्रेंड्स, गडबड करायची नाही आहे. ओके, छान चटचट आत्ता चटकलेत मोहरी. तर आता आपण ॲड करूया जिरं. त्यानंतर मी इथं घेतलेलं आहे लसूण, कोथिंबीर आणि अद्रक एकत्र खलबत्त्यामध्ये त्याला ठेचून घेतलं होतं, ते ॲड करते आणि खूप मस्त असा चव आपल्या गरगट्ट्याला येणार आहे. त्यानंतर ॲड करूयात हळद, लाल तिखट. आपण हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे कुकरला लावताना, त्यामुळे तिखट बेताने घालायचं आहे. तर तवंग येण्यासाठी थोडंसं आधी पाणी घालायचं आहे आणि जे काय आपण स्मॅश केलेला किंवा घोटलेलं जे वरण आहे पालकाचं ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर थोडंसं पाणीसुद्धा ॲड करूयात आपण. ओके, आता हे सर्व नीट मिक्स करून घेऊया. परफेक्ट.
छान सर्व ह हलवून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. आता याला छान असे उकळी आली फ्रेंड्स. याच्यामध्ये एक ते दोन गुळाचे खडे टाकूयात. याने एक छान असा गोडवा, छान मस्त अशी चव येणार आहे. गुळामध्ये आयर्न असतं तर थोडंसं गूळ आपण घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि छान ढवळून आपलं तयार आहे इथं पातळ भाजी, पातळ वरण, गरगट्टा. तर आता आपण भाजीकडे वळूया. भाजीसाठी इथं मी कढई घेतलेलं आहे, छान मोहरी तडतडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर जिरंसुद्धा छान तडतडून घेतलेले आहेत मी, तुम्ही बघू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक कांदा बारीक चिरलेला टाकायचा आहे आणि ते सुद्धा छान आपल्याला थोडंसं गुलाबी रंगावरती परतून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकूयात अर्ध टोमॅटो. आता उन्हाळा आहे, कांदा टोमॅटो थोडंसं कमीच वापरायचं आहे. तुम्ही जर टिफिनला देत असाल तर तुम्ही स्किप केलात तरीही चालेल. तर हळद टाकूयात, लाल तिखट टाकूयात, कांदा लसूण चटणी टाकूयात, सर्व नीट मिक्स करून घेऊयात. आणि आता ह्याच्यामध्ये आपण स्वच्छ बारीक चिरून धुतलेलं कोबी टाकायचं आहे. ओके, तर इथं मी बारीक चिरलेलं कोबी टाकून घेते. परफेक्ट. आता ह्याला सर्व नीट मिक्स करून घेऊयात. सर्व चटणी, सर्व मसाले जे आहेत ते सगळीकडे लागले पाहिजेत अगदी. तर ह्या पद्धतीने कोबीची भाजी एकदा नक्की करून बघा फ्रेंड्स. इतकी इझी आहे पण चवीला तितकीच मस्त भन्नाट लागते. कोबी छान खालीवर परतून घेतल्यानंतर आपण ह्याला झाकून एक पाच ते आठ मिनटं वाफेवरती शिजवून घेणार आहोत. आठ मिनटं झालेले आहेत फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता कोबी छान मऊ झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूयात. ओके, तर वरून मीठ ॲड करूयात, छान मिक्स करून आपली आता भाजीसुद्धा तयार आहे. तर आमटी झाली, भाजी झाली, आता आपण कोशिंबीर करून घेऊयात. उन्हाळा आहे, ताक कोशिंबीर अशा दिवसात खूप चव लागते आणि हेल्दीसुद्धा असतं. तर इथं अर्धी वाटी दही घेतलेलं आहे मी, गोड दही. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक काकडी बारीक चिरलेली आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. त्यानंतर अर्ध टोमॅटो एकदम बारीक चिरून टाकणार आहे. प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता फ्रेंड्स. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करूयात, शेंगदाण्याचं कूट घालूयात. ही मराठी महा मराठवाड्या किंवा महाराष्ट्रामध्ये आमच्या भागात कोल्हापूर, सोला सोलापूर या ठिकाणी शेंगदाण्याचं कूट घालून बनवलं जातं. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. आता याला एक फोडणी लागते. फोडणीसाठी एक चमचाभर तेल गरम केले, जिरं मोहरी थोडी थोडी टाकले, हिरवी मिरचीचे बारीक तुकडे टाकलेत. आता हे तेलात छान तळून घ्यायचे आहेत आणि आपल्याला ही खमंग फोडणी आपल्या कोशिंबीरवरती ओतायची आहे. तर मस्त असं आपलं खमंग कोशिंबीरसुद्धा तयार आहे.
तर चला ताटाची शोभा आणखीन वाढवण्यासाठी आपण एक ते दोन पापडसुद्धा इथं तळून घेणार आहोत, ज्याने आपली थाळी परिपूर्ण दिसेल. जरी साधी अगदी रोजच्या जेवणातली जरी थाळी असेल तर कुठल्याही कार्यक्रमाच्या थाळीपेक्षाही थाळी आपली कमी नसणार आहे, असं आपल्याला बनवायचं आहे. तर एक दोन पापड तळले तर ताटाची शोभा आणखीनच वाढते. ओके, तर फ्रेंड्स आता चपातीसुद्धा करून घेऊयात आपण. कणिक मळलेला आणि भात लावलेलं मी व्हिडिओ दाखवलेला नाही आहे, कारण सगळ्यात आधी जेव्हा आपण गरगट्टा जे पालकाचं आहे ते शिजवताना त्यासोबत तांदूळ घालून भातसुद्धा आपण शिजवून घेतलेला आहे आणि कुकर झाल्या झाल्या कणिकसुद्धा मी मळून घेतली होती, तर ते मी व्हिडिओ दाखवलेला नाही आहे. तर आता सर्व झाले, शेवटला आपण मस्त चपाती करून घेऊया. चपातीला पण छान शेकून घेऊयात. परफेक्ट. तर मंडळी चपातीसुद्धा झालेली आहे आपली, भाजी झालेली आहे, पातळ मस्त गरगट्टा झालेला आहे. तुम्ही बघू शकता चपातीसुद्धा आपली मस्त टम्म फुगलेली आहे, मऊ लुसलुशीत अशा आपल्या चपात्या झालेल्या आहेत. तर चला आपल्या थाळीतले जवळपास सर्व पदार्थ झालेले आहेत, तर आता आपण थाळी लावून घेऊयात. परफेक्ट. तर हे आपण केलेलं मस्त खमंग असं गरगट्टा, पांढरा भात, मस्त अशी कोबीची कांदा लसूण चटणी घालून केलेली भाजी, आपण बनवलेलं खमंग असं कोशिंबीर, मस्त लुसलुशीत चपाती आणि ताटाची शोभा वाढवण्याची, लज्जत वाढवण्यासाठी लिज्जत उडदाचं पापड, सोबतच तोंडी लावायला लोणच्याची फोड आणि हे आहे खलबत्त्यात काढलेलं सोलापुरी शेंगदाण्याची चटणी. तर फ्रेंड्स साधी थाळी असली तरी खमंग आणि रुचकर नक्कीच आहे. रेसिपी आवडली असेल लाईक शेअर कमेंट नक्की करा. धन्यवाद.